नमस्कार, आपण पाहतात न्यूज ट्वेंटी नाईन विदर्भ. आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री मकसूद शेख, कार्याध्यक्ष, यवतमाळ जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेस. आज दिग्रस शहरात स्वातंत्र्य दिन साजरा करण्याची धामधूम. आपल्या देशाने दीडशे वर्ष इंग्रजांच्या क्रूर शासनाचा सामना केला. जलियावाला बाग हत्याकांड असो किंवा शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, अशफाकुल्ला खान यांचे बलिदान, प्रत्येकाने स्वातंत्र्यासाठी प्राण अर्पण केले. अखंड भारताच्या फाळणीतील दंगलींनी हजारो कुटुंबांचे संसार उद्ध्वस्त झाले. शेकडो स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागातूनच आज आपल्याला हे स्वातंत्र्य लाभले आहे. आजच्या दिवशी तालुक्यातील तहसीलदार, नगर परिषद, पोलीस स्टेशन तसेच विविध शासकीय, निमशासकीय व खाजगी संस्थांमध्ये झेंडावंदन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन. विद्यार्थी व नागरिक मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. न्यूज ट्वेंटी नाईन विदर्भ परिवाराकडून एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या हार
एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व दिग्रसवासियांना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा.
ऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्व दिग्रसवासियांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
स्वातंत्र्य दिनानिमित्त समस्त दिग्रसवासियांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
दिग्रसवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद.
स्वातंत्र्य दिनाच्या अ, गोदावरी परिवाराकडून
यांना स्वातंत्र्य दिवसांच्या हार्दिक शुभेच्छा.
समस्त दिग्रसवासियांना विद्यानिकेतन परिवारातर्फे स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.